श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ज्या घरातील स्त्री अशी झोपते त्या घरामध्ये श्रीमंती येते. तुम्ही नक्की बघा. पौराणिक शास्त्राच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते तेव्हा घरामध्ये श्रीमंती येते, व्यक्ती धनवान बनते. यासोबतच काही अशा चुकांच्या विषयी जाणून घेणार आहोत ज्या की रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधी करता कामा नये, नाहीतर श्री लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीच प्रवेश करणार नाही. पुढे जाण्याआधी तुमच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. योग्य मुहूर्त नेमका कोणता आहे, कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे, चला तर हेही जाणून घेऊया. 4 ते 5:30 पर्यंत पहाटेच्या या वेळेस उठणे हे तुमच्या जीवनात उन्नती कामयाबी दर्शवते. यावेळेस उठणारा व्यक्ती देवी देवतांच्या धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला यावेळी उठते अशा घरामध्ये ती धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरामध्ये सदैव वास करते. महिलांनी सर्वात प्रथम सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू मारले पाहिजे आणि जर तुम्ही असे करू शकत नसाल तर मुख्य प्रवेशद्वारावर पाणी शिंपडवावे, लक्ष्मी घरात प्रवेश करेल. या वेळेत उठणे जमत नसेल तर कमीत कमी 7 वाजण्यापूर्वी अवश्य उठा, कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टीचे ज्ञान अवश्य असले पाहिजे की 7 वाजल्यानंतरही घरामधील सदस्य झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये देवी देवता आपला वास कधीच करत नाहीत, ते कायमस्वरूपी त्या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक कधीच करू नका. जर तुम्ही ही तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी सुखीचे वातावरण घेऊ येऊ इच्छितात तर तुमच्या घरामध्ये 7 वाजून गेल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. त्यामुळे घराची प्रगती खुंटते आणि माणूस आर्थिक समस्यांनी त्रस्त होतो. जेव्हा कोणी महिला पूर्व किंवा दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तर ते पूर्ण घर परिवार धनधान्याने भरून जातील, घरातील सुखाचे दिवस येतील. रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे? जर तुम्हाला मी या संबंधित संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती सांगणार आहे तर लक्ष देऊन ऐका. वास्तू विज्ञानामध्ये सांगण्यात आलेले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपसातील प्रेम आणि योग्य तळमेळ जोडून राहण्यासाठी पत्नीला पत्नीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे आणि पतीला पत्नीच्या उजव्या बाजूकडे झोपले पाहिजे. त्यामागे मुख्य कारण हे आहे की पत्नीला पतीचे डावा अंग मानले गेलेले आहे आणि जेथे की पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला गेलेला आहे. त्याच्या पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनून राहते आणि घरातील वातावरण कायमस्वरूपी समाधानाचे राहते. कोणत्या चुका आहेत ज्या रात्रीच्या वेळी चुकूनही करता कामा नये? चला तर मग जाणून घेऊया. 1. असे मानले जाते की सकाळी आणि रात्रीच्या वेळी दूध, दही, मीठ कोणासही देता कामा नये. तर हो मित्रांनो, या वस्तूंना तुम्ही या वेळेत घरात तर आणू शकतात, परंतु चुकूनही कोणास आपल्या घरातून मात्र काढून या वेळेत देऊ शकत नाही.
जर तुम्ही ही चूक केली तर त्याची तुम्हाला लक्ष्मीचा क्रोध झेलावू लागू शकतो. 2. मित्रांनो, लक्षात असू द्या, जसे तुम्ही सकाळी उठल्यानंतर संपूर्ण घराची साफसफाई करतात, पूजापाठही करतात, अगदी तसे सूर्य मावळण्यापूर्वी संध्याकाळच्या वेळी आपल्या घरात साफसफाई करा, कारण की घाण केच कचरा हा धनलक्ष्मीला जराही पसंत नसतो. 3. असे बोलले जाते की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्ट्या भांड्याच्या बाबतीत तुमचा हा शत्रू श्री महालक्ष्मीलाही नाराज करू शकतो. काही घरांमध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरकटी भांडी तशीच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भांडी धुतली जातात. तर मित्रांनो, हे शास्त्राच्या अनुसार जराही योग्य मानले जात नाही. रात्रीची उष्टी भांडी किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि अन्नपूर्णा मातेचा अपमान मानला जातो. त्यामुळे घरात धनधान्याची कमतरता जाणवते असे मानले जाते आणि वास्तुशास्त्राच्या अनुसार असे केल्याने धनाची देवी महालक्ष्मी आणि अन्नधान्याची देवी श्री अन्नपूर्णा तुमच्या घराचा त्याग करते. 4. तुम्हाला तर हेही माहीतच असेल की श्री लक्ष्मीला अन्नदाता हे बोलवले जाते. तिच्या कृपेनेच आपण सर्वांना धनसंपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे हे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही जेवण जेवाल तेव्हा त्यास पूर्ण संपवावे, कारण श्री लक्ष्मी ताटात अर्धवट टाकलेल्या अन्नाच्या कारणामुळे रुष्ट होऊ शकते. त्यामुळे आपल्या घरामध्ये हे घडू देऊ नका. 5. ज्या घरामध्ये महिलांना कायम अपमानित केले जाते त्या घरातील लक्ष्मी कधी वास करत नाही. त्या घरातही लक्ष्मी कधी वास करत नाही. त्यामुळे चुकूनही कधी तुम्ही ही चूक करू नका. 6. पूजा सामग्रीला कायम पूजेच्या थाळीमध्ये